हे पानं तोडतायत. चहाचे मळेत सगळीकडे.
Malaysia.
No, India.
India.
Yes.
Tamil தெரியுமா?
No, Hindi, English. नूरएल्ली गावापासून मी थोडंसं दूर आलेले आहे. मला एक तो lovers leap waterfall पाहायचा आहे, त्याच्यासाठी मी चालले. साधारण मी आले बसने. इथे सगळे चहाचे मळे आहेत आणि साधारण 1.5-2 किलोमीटर तो वॉटरफॉल मला चालावं लागेल. ते सगळे चहाचे प्लांटेशन आहे आणि तमिळ लोक राहतात मॅक्झिमम. नूरएल्लीहून मी एक 7-8 किलोमीटर आले. इथे lovers leap waterfall आहे आणि इथेच आहेत सगळे चहाचे मळे. हे पेड्रो इस्टेट आहे, पेड्रो. आणि ह्या रस्त्याने मी जाईन lovers leap waterfall. आणि गावाचं नाव पण लिव्हर स्लीपच आहे. छान आहे. नूरएल्ली कँडीच्या खाली आहे ते गाव, श्रीलंका. सुंदर आहे एकदम. हा वॉटरफॉल आहे. मी अजून वर आले. एकदम वर जायचं आहे, पण इतकं स्लिपरी आहे सगळं पावसामुळे. मी ठरवलं की इथूनच फोटो काढूया. आहे छान, परंतु खाली खूप स्लिपरी आहे. म्हणजे वर चढताना आणि खाली उतरताना फार अवघडच होणार आहे. Lovers leap waterfall. खाली आले मी, बरंच वर चढले होते. खालून मस्त दिसते. नूरएल्ली lovers leap waterfall. Lovers leap waterfall खूपच सुंदर आहे, खूपच सुंदर. नूरएल्ली, श्रीलंका.
हे नूरएल्ली आहे. हे जे मोठं टाऊन दिसतं आणि मी आले तिथून एक 7-8 किलोमीटर लांब, 8-10 किलोमीटर लांब.